एवढी का आणल्यात? हा? एवढी? हा, मला हेच आवडतं.
आणि हे आवडतं?
हा, मला हेच आवडतं खाली.
हे दे. थांब ना, बघते ना, हाय.
खोबरं. खारी आहे.
मच्छी.
मच्छी जलजीरा.
काय पाहिजे?
कोकम मसाला आहे.
आणले कोकम?
पुढे.
आता काय खरं नाही गड्या. हाय, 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 थांब दे.
चला, आता स्वयंपाकाची तयारी चालली. कांदा वगैरे हे करते, मसाल्याची तयारी. पाणीपुरी आणली मस्तपैकी, पाणीपुरी खायची. आता बघतोय प्रीती त्यांची वाट, काय माहिती आता. आता इथे येणार आहे म्हटलं मला बोलावंच लागणार तिथला, कारण उद्या आहे भाऊजींचा बड्डे आणि आईचा खूप म्हणजे आग्रह होता की भाऊजींनी इकडं बड्डे साजरा करावा आणि त्यांना पण असं वाटत होतं की नाही का इकडं यावं म्हणून. तर भाऊजी येणार म्हटल्यानंतर प्रीती पण येणार आणि मी बोलणार तिच्यासोबत, असं नाही मोठे जाऊ म्हणून मी बोलणार आहे तिच्यासोबत. आता इथे आली, अर्धा तास लागन म्हटली, तर बघू आता वाट बघतोय, अजून तर काय आली नाही. तर आता आपली स्वयंपाकाची तयारी करून ठेवा. भाजी वगैरे भात टाकला आहे, आता भाजी बनवायची आणि दोन तीन चपात्या शिल्लक आहे सकाळच्या आणि पीठ थोडंसं ना. आज तुम्हाला सांगू का, आज 1 तारीख आणि पगारच आला नाही ह्यांचा, असं झालं आहे. एवढं म्हणजे एवढं डोकं आऊट झालं आणि आम्ही तर तसं बोलत पण नाही आणि मी पगार आणायला पण जाणार नाही. पण आज म्हणजे कसं असतं, लक्ष्मी नाराज असली ना प्रत्येक घरात तर सगळंच नाराज नाराज होऊन जातं. तसा पगार राहिला नाही त्यांचा आज. बघू आता, आत्ता वाजले 7:30, अजून 9 वाजेपर्यंत, कारण मागच्या वेळेस पण तसंच झालं होतं की पगारच आला नाही त्यांचा, 8, 8:30ला आलता. तर ह्यावेळेस पण तसंच होते. आता बघू, पगार तर नाही, काहीच नाही. आणि महिना अखेरला तर लय म्हणजे सगळंच संपतं घरातलं, किराणा बिराणा सगळं संपतं. आणि देवाच्या कृपेने आलं तर आज बरं होईल, नाहीतर मग आपण किती आनंदात असतो, 1 तारखेचा पगार पगार, सगळं लॉसेसमध्ये चालले, पगार नाही, काही नाही, काहीच नाही. तर चला, पप्पाने तर आणले भाजीला, आपण स्वयंपाक करून घेऊ त्यांना येऊपर्यंत. प्रीती आल्यावरती तुम्हाला दाखवण्याच प्रीती आल्यावरती. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा प्रीती माझ्यासोबत बोलली का नाही ते. तर भेटूया लवकरच आपण. काय चाललंय तुझं अगं बाई?
नाही, आलं ना, तो लागला, थांबा, थांबा, थांबा.
अंकलकडे कशी? अंकल आहेत, अंकल. कोण आहे प्रिशा?
चल, चला.
ती आलेली आहे. आली सपोर्ट करते. होय प्रीता, आली?
हात तोंड धुलं
बर, अगं तर किती
दोन चार वेळा तोंड
लाईट लाव. <laughs> लाईटच हातच नाही परत प्रीतीचा लाईटिंगचा पुरला का? तिथं हात नाही पुरत कधीच लाईटीला, कारण हे बोर्ड ना थोडंसं उंच आहे बघा, लयच उंच आहे पार, त्याच्यामध्ये तिथं हात नाही पुरत. कालवण चालू आहे. कसलं कालवण आहे तुम्हाला उद्या कळेल. काय बनवलं स्पेशल भाऊजींसाठी, त्यांच्या आवडीचं बनवलंय. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल काय आहे ते. तर आता करते स्वयंपाक पटपट, भूक लागली असेल त्यांना. मग कालवण बनवते. चला, प्रीतीचं आगमन झालेलं आहे.
गणपतीचं होतं तसं.
हा.
गणपतीचं आगमन होतं तसं.
काय ग, हात धुवायचा आहे बाई, हात धुवायचा आहे ह्या मॅडमचा. थांबा आता गप्पा मारते मी. प्रीती, कसं वाटतंय मुंबईला येऊन? गरमी कशी आहे मुंबईची?
गुद मारते.
लय गुद मारते तिला, गरमीची सवय नाही ना, तर गरमतंय इकडं. हं?
लय ह्याच्यापासून लोणावळा लागला तसं गरम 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 मरणाचं.
दमट वातावरण चालू होतं.
असं थोडी अशी हवाच नाही, फ्रेश हवाच नाही.
प्रीती, तू मुंबईला राहिली ना, महिनाभर जरी राहिली तरी प्रीती लगेच गोरी दिसायला लागते.
खरंच. गोऱ्या पाण्यात येते गुदमऱ्यानेच गोरं होते, घाम येऊ येऊ पुसू पुसू.
तुला मग जर महिनाभर राहत गोरी व्हायचं असेल तर मुंबईला राहा.
नको मला गोरं पण नाही परवडायचं, माझा कलर परवडत.
तर चला आता जेवायचंय, आता आले आणि सकाळी तिने नाश्ता केलेला आहे, भूक लागली, मी स्वयंपाक करून ठेवला होता, कालवण, मच्छीचं कालवण.
पण हे नको.
तर चला आता जेवतो आम्ही. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
आमचं पॅचअप कसं काय झालं तुम्हाला नक्कीच सांगा. म्हणजे आमचे काय हे नव्हतं पण झालं.
सांगत जा.
समोरासमोर आल्यावर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होत्यात ना, त्या प्रकारेच आमचं पण सॉल्व्ह झालेलं आहे. नाही तर परत तुम्हाला असं वाटेल की नाही नाटकच करत होत्या किंवा काय काय, पण लांबून म्हणजे नाही का तोंडात किंवा डोळ्यात आणि कानात चार हा बोटाचं अंतर आहे, ते खरंच असते की नाही का लांबून आपण काय एखादा विषय.
पण आता तू आली मग मला बरं वाटलं.
हा ते
तू मागच्या वेळेस आली नव्हती, त्यावेळेस आली असते तर आपले झगडे झाले नसते.
तेच हे
ती आली नव्हती पण ह्यावेळेस आली ती.
तेच ना, प्रत्येक गोष्टीला काही ना काही कारणं असतात आणि तेच समजा नाही का आमच्याकडून काय झालं असन आणि आता ते आम्ही सॉल्व करून घेतलेलं आहे. म्हणजे बऱ्याच वेळ झाला आलेली आहे, थोड्या गप्पा वगैरे झाल्या, मग सगळं हे झालं.
बराच वेळ झाला.
मग म्हणलं की चला आता आपण कॅमेऱ्यासमोर व्हिडिओ काढूया आणि सगळ्यांना सांगूया. अजून काय गप्पा काय काय गप्पा मारल्या, काय काय झालं नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगू तुम्हाला.
सगळं सांग. तर चला, बाय बाय.
बाय.